मकर राशी तुमच्या आयुष्याच्या माती करणाऱ्या या 10 सवयी आताच सोडा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. मकर राशी ही पृथ्वी तत्वाची राशी असून तिचे कारक ग्रह शनी आहेत. शनी हा शिस्तप्रियता, संयम, मेहनत आणि कर्माचे प्रतीक आहे. त्यामुळे मकर राशीचे लोक अत्यंत कर्तव्यनिष्ठ, ध्येयवादी आणि वास्तववादी असतात. त्यांना यश मिळवण्याची तीव्र इच्छा असते आणि त्यासाठी ते अहोरात्र मेहनत करतात. परंतु काही दोषमूलक सवयी त्यांच्यावर नकारात्मक परिणाम करू शकतात. या सवयी ओळखून त्या वेळीच सोडल्यास आयुष्य अधिक आनंददायी, यशस्वी आणि समाधानकारक होऊ शकते. 1. अत्याधिक परिपूर्णतेचा अतिरेक. कसा त्रास होतो? मकर राशीचे लोक प्रत्येक काम परिपूर्णतेने करण्याचा प्रयत्न करतात. त्यासाठी ते वेळ, ऊर्जा आणि संसाधनांची फार मोठी गुंतवणूक करतात. परंतु हा अतिरेक झाल्यास काम वेळेत पूर्ण होत नाही, मनस्ताप होतो आणि आत्मविश्वास ढासळतो. अनेकदा तुम्ही इतके बारकाईने तपासता की लहानसहान चुका टाळण्याच्या नादात मोठे यश गमावता. उपाय: 70 ते 30 नियम पाळा. प्रत्येक गोष्ट 100% परिपूर्ण असली पाहिजे असा अट्टहास न धरता काम 70% उत्तम झाले की पुढे जा. प्राथमिकता ठरवा. कोणत्या कामात परिपूर्णता आवश्यक आहे आणि कुठे सोपे पण प्रभावी उपाय चालतील ते ठरवा. स्वतःला माफ करा. छोटी चूक झाली तरी स्वतःला दोष देऊ नका, त्यातून शिकण्यावर भर द्या. 2. स्वतःवर अत्यंत कठोर असणे. कसा त्रास होतो? तुम्ही स्वतःकडून खूप जास्त अपेक्षा ठेवता. एखादे काम अपेक्षेनुसार झाले नाही तर स्वतःवर खूप रागावता, अपमानित वाटते. यामुळे मानसिक तणाव वाढतो आणि आत्मसन्मान कमी होतो. दीर्घकाळ असेच राहिल्यास नैराश्य येऊ शकते. उपाय: स्वतःशी मैत्री करा. एखाद्या मित्राने चूक केली असती तर तुम्ही त्याला समजावले असते, मग स्वतःला का दोष द्यायचा? छोट्या यशाचे कौतुक करा. दररोज तुमची एखादी छोटी यशस्वी गोष्ट लिहून ठेवा. मी प्रयत्न केला, हेच यश. सर्व काही योग्य होणे शक्य नाही, पण प्रयत्न करणे हीच खरी विजयाची सुरुवात असते. 3. कामाच्या नशेत आरोग्य आणि नाती विसरणे. मकर राशीच्या कामप्रियतेची पार्श्वभूमी. मकर राशीचा अधिपती ग्रह शनी हा कर्मयोगाचा प्रतीक आहे. त्यामुळे मकर राशीचे जातक जन्मतःच मेहनती, शिस्तप्रिय आणि जबाबदारीने वागणारे असतात. परिश्रम हेच यशाचे गमक हा त्यांचा मूलमंत्र असतो. लहान वयातच ते स्वतःसाठी कठोर नियम बनवतात आणि आयुष्यात मोठे यश मिळवण्याच्या प्रयत्नांत झोकून देतात. त्यांच्यासाठी काम म्हणजे केवळ पोटापुरते साधन नाही, तर स्वतःची ओळख निर्माण करण्याचे माध्यम असते. पण याच प्रवृत्तीचा अतिरेक झाला तर तीच त्यांच्यासाठी आत्मविनाशक ठरते. सतत कामाच्या विचारात राहणे, कुटुंबियांशी वेळ न घालवणे, विश्रांती न घेणे आणि स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करणे या सवयी आयुष्यावर गंभीर परिणाम करू शकतात.
मकर राशीच्या वर्कहोलिझमची लक्षणे. ऑफिसची वेळ संपल्यानंतरही काम करत राहणे. सुट्ट्यांच्या दिवशीसुद्धा ईमेल्स तपासणे किंवा कामाची चिंता करणे. कुटुंबीय किंवा मित्रांशी वेळ न घालवता कामालाच प्राधान्य देणे. अन्नवेळा विसरणे किंवा झोप कमी करणे. मी थांबलो तर यश हातातून जाईल असा सततचा विचार. ही सवय का विकसित होते? 1. यशाची तीव्र इच्छा. मकर लोकांना समाजात प्रतिष्ठा हवी असते. त्यासाठी ते स्वतःला थकवूनसुद्धा काम करतात. 2. जबाबदारीची भावना. जर मी काम केले नाही तर सगळे बिघडेल, हा गैरसमज त्यांच्या मनात असतो. 3. शनीचा प्रभाव. शनीच्या कठोर प्रभावामुळे त्यांना विश्रांती घेणे सुद्धा आलस्य वाटते. 4. स्वतःची किंमत केवळ कामगिरीवर मोजणे. मी जितके काम करेन तितकी माझी किंमत वाढेल, हा भ्रम त्यांच्या मनात असतो. आरोग्यावर होणारे दुष्परिणाम. शारीरिक त्रास, मणक्याचा त्रास, डोकेदुखी, उच्च रक्तदाब, थकवा आणि पचनाचे विकार होतात. मानसिक परिणाम. मानसिक तणाव, चिंता विकार, नैराश्य आणि अस्वस्थता वाढते. झोपेची समस्या. सतत विचारामुळे अनिद्रा किंवा अस्वस्थ झोप लागते. आयुष्याचा समतोल बिघडतो. दीर्घकालीन कामामुळे आयुष्यात आनंद नाहीसा होतो. नात्यांवर होणारे परिणाम. कुटुंबियांशी दुरावा. सतत कामामुळे कुटुंबीय नाराज होतात, जोडीदारासोबत वाद होऊ शकतात. मित्रांशी संबंध तुटणे, सोशल आयुष्य नष्ट होते आणि एकलकोंडेपण येते. मुलांवर परिणाम. पालक सतत कामात असल्याने मुलांना भावनिक आधार मिळत नाही. संबंध तणावग्रस्त होतात, प्रेमाच्या नात्यांत गैरसमज निर्माण होतात. या सवयीमुळे तुमच्याकडून गमावलेल्या गोष्टी. आरोग्य आणि दीर्घायुष्य, कुटुंबातील सुंदर क्षण, मानसिक शांती आणि आत्मसंतोष, मैत्री, प्रेम आणि समाजातील स्थान, लहान लहान आनंदाचे क्षण. या सवयीपासून मुक्त होण्यासाठी उपाय. 1. काम आणि वैयक्तिक आयुष्यात समतोल ठेवा. वेळापत्रक बनवा, कामाचे तास ठरवा आणि त्यापलीकडे काम करणे टाळा. नो वर्क झोन बनवा. घरात एक जागा निवडा जिथे कामाची साधने आणू नका. सुट्टी घेण्याचा संकल्प करा. महिन्यातून एक दिवस फक्त स्वतःसाठी ठेवा. 2. आरोग्याची काळजी घ्या. दररोज किमान 30 मिनिटे चालण्याचा सराव करा. योगा आणि ध्यानधारणा करा, यामुळे मानसिक शांती मिळते. नियमित आहार घेणे आणि पाणी पिणे विसरू नका. 3. नात्यांना प्राधान्य द्या. कुटुंबियांसोबत जेवण करा. फोन बाजूला ठेवून संवाद साधा. मित्रांसोबत वेळ घालवा. आठवड्यातून एकदा तरी बाहेर फिरायला जा. सहानुभूती दाखवा. जोडीदाराशी मोकळे बोला. 4. मानसिक दृष्टिकोन बदला. यश म्हणजे फक्त पैसे आणि पद नव्हे, आरोग्य, प्रेम आणि आनंदही यशाचे मोजमाप आहेत. छोट्या गोष्टींचा आनंद घ्या. सकाळचा सूर्य, पावसाचा वास किंवा मुलाच्या हसण्याचा आनंद अनुभवा. स्वतःला परवानगी द्या. थोडा वेळ आळस करणे हा गुन्हा नाही. प्रेरणादायी उदाहरण. कल्पना करा, तुम्ही वर्षभर कठोर मेहनत करून मोठे प्रमोशन मिळवले, पण सततच्या कामामुळे आरोग्य ढासळले आणि त्याचा परिणाम तुमच्या नात्यावर झाला. वर्षभराची मेहनत एका क्षणात निरर्थक वाटू लागली. यापेक्षा काम आणि आयुष्याचा समतोल राखून यश आणि आनंद दोन्ही मिळवा. 4. भावनांना दाबून ठेवणे. मकर राशीचा गुप्त संघर्ष. मूळ कारणे. मकर राशीचे जातक भावना व्यक्त करण्यात मागे पडतात. कारण शनीचा कठोर प्रभाव, भावनांपेक्षा कर्तव्य जास्त महत्त्वाचे वाटते. कमजोरी दाखवू नये असे वाटते. रडणे किंवा दुःख दाखवणे हे त्यांना अपमानास्पद वाटते. स्वतःवर जबाबदाऱ्या लादणे, माझे दुःख दुसऱ्यांना सांगून काय उपयोग, हा विचार. परिणाम: मानसिक आजार, नैराश्य, चिंता, अस्वस्थता. शारीरिक त्रास, हृदयविकार, उच्च रक्तदाब. नात्यांवर परिणाम, कुटुंबियांना दूर करते. आत्मविश्वास कमी होतो, भावना व्यक्त न केल्याने आत्मसंतोष हरवतो. उपाय: विश्वासू व्यक्तीशी बोला, डायरी लिहा, ध्यानधारणा करा, कला, संगीतातून भावना व्यक्त करा. 5. भविष्याची अति काळजी करणे आणि वर्तमान विसरणे. का घडते? मकर लोकांनी नियोजनप्रियतेमुळे सतत उद्याची चिंता करणे सुरू होते. यश गमावण्याची भीती, कर्मफलावर अतिविश्वास, शनीमुळे भविष्यातील परिणामांची चिंता, सतत पुढे जाण्याची धडपड. परिणाम: आनंद हरवतो, वर्तमानातील आनंद गमावतो. तणाव आणि अनिद्रा वाढते. संबंधांमध्ये तणाव, लोकांना कधीच समाधानी नाही असे वाटते. उपाय: दररोज 10 मिनिटे ध्यान करा. सकाळी सकारात्मक प्रतिज्ञा म्हणा. लहान गोष्टींचा आनंद घ्या. भविष्यासाठी नियोजन करा, पण अतिविचार टाळा. 6. मदतीची मागणी न करणे, सर्व काही मीच करेन हा भ्रम. का घडते? स्वाभिमान खूप जास्त, मदत मागणे म्हणजे कमजोरी. विश्वासाचा अभाव, कोणीच योग्य मदत करणार नाही. जबाबदारीचा अतिरेक, सगळे माझ्यावरच आहे. परिणाम: शारीरिक थकवा आणि मानसिक तणाव. कामात चुका होतात, नातेसंबंध ताणले जातात, लोकांना आपण ताठमानी वाटतो. उपाय: लहान गोष्टींसाठी मदत मागून पहा. टीमवर्कचे महत्त्व समजून घ्या. जवळच्या व्यक्तीवर विश्वास ठेवा. 7. नकारात्मक विचारांमध्ये अडकणे, मकर राशीचा गुप्त शत्रू. का घडते? शनीचा प्रभाव नकारात्मकता वाढवतो. अपयशाची भीती सतत मनात असते. स्वतःवर जास्त कठोर असणे. परिणाम: आत्मविश्वास कमी होतो, यशाच्या संधी गमावतो, लोकांपासून दूर होतो. उपाय: सकाळी सकारात्मक विचार लिहा. चांगल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. अपयशातून शिकण्याचा दृष्टिकोन ठेवा. 8. नात्यांमध्ये खूप कठोर होणे, प्रेमाला कमी लेखणे. का घडते? शिस्तप्रिय स्वभाव, लवचिकता कमी असते. भावनांवर नियंत्रण ठेवण्याचा अतिरेक, जास्त अपेक्षा ठेवणे. परिणाम: जोडीदार आणि कुटुंबीय दूर होतात. प्रेमाची उणीव राहते, एकलकोंडेपण वाढते. उपाय: मोकळ्या दिलाने संवाद साधा. समजून घेण्याचा प्रयत्न करा. अपेक्षा थोड्या कमी ठेवा. 9. बदलाला विरोध करणे, माझा मार्गच बरोबर हा दृष्टिकोन. का घडते? स्थिरता हवी असते, बदलाने अस्थिरता वाटते. नवीन गोष्टींवर अविश्वास, अपयशाची भीती. परिणाम: नवीन संधी गमावतो, आयुष्यात प्रगती थांबते, एकाच ठिकाणी अडकून राहतो. उपाय: लहान बदलांपासून सुरुवात करा. नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक बदलात संधी पहा. 10. स्वतःच्या यशाचा आनंद न घेणे, धावपळीत हरवलेले समाधान.
का घडते? नवीन ध्येयांकडे वळण्याची घाई, कधीच समाधानी नसणे, यश हे जबाबदारी वाढवते असे वाटणे. परिणाम: आयुष्य नीरस होते, आत्मसंतोष हरवतो, सततचा तणाव वाढतो. उपाय: प्रत्येक यश साजरे करा. लहान यशासाठी स्वतःला बक्षीस द्या. आयुष्यातील सुंदर क्षण जपा. मकर राशीसाठी खास संदेश. मकर राशीतील तुमच्यात अफाट क्षमता आहे, पण या 10 सवयी तुम्हाला मागे खेचतात. त्या सोडल्यास तुमचं आयुष्य यशस्वी, आनंदी आणि समाधानकारक होईल. आजपासूनच बदल सुरू करा, कारण आयुष्य हे केवळ यश मिळवण्यावर नाही, तर त्या यशाचा आनंद घेण्यावर अवलंबून आहे. तुमच्या यशाचा अर्थ फक्त कामात झोकून देण्यात नाही, तर त्या यशाचा आनंद घेण्यात आहे. आजपासून स्वतःवर प्रेम करा, नात्यांना जपा आणि आरोग्याला महत्त्व द्या. कारण काम पुन्हा मिळेल, पण वेळ, नाती आणि आरोग्य परत मिळेल याची खात्री नाही. बदलाची सुरुवात आजच करा, कारण मकर राशीच्या ध्येयवादी स्वभावात बदल स्वीकारण्याची ताकद नक्कीच आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.